नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, तब्बल दोनशे नऊ गट ब आणि गट क पदांची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे. जर मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला एक सरकारी पर्मनंट असा जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. एकोणावीस हजार नऊशे ते एक लाख बारा हजार चारशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Jawaharlal Institute of Post Graduate Medical Education and Research यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघाल्या. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या वॅकन्सी असणार आहे, परमनंट अशी पोस्ट असणार आहे. मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटनुसार या ठिकाणी तुम्हाला पगार देखील मिळणार आहे. बाकीचे अलाउन्सेस जे आहेत ते देखील सेंट्रल गव्हर्नमेंटनुसार तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ग्रुप बी आणि ग्रुप सी पदांच्या या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती संपर्क साधू शकणार आहात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस पासून तर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये तुम्ही हॉल तिकीट जे आहे ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून डाउनलोड करू शकणार आहे आणि तुमची जी ऑनलाईन एक्झामिनेशन आहे ती चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला घेतली जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन आणि स्किल टेस्ट अशा दोन वेगवेगळ्या फेजेसमधनं तुमची निवड प्रक्रिया जी आहे ती होणार आहे, हे देखील तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही ग्रुप बी चे जे पद आहे यामध्ये junior translation officer, nursing officer, X-ray technician यासारखे महत्वपूर्ण पदांची वॅकन्सी असणार आहे. तर ग्रुप सी चे जे पद आहे anaesthesia technician, audiology technician, pharmacist अशा टोटल दोनशे नऊ पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहे. यामध्ये ग्रुप बी चे एकशे एकोणसत्तर पदं तर ग्रुप सी चे चाळीस पदं असे टोटल दोनशे नऊ पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, किती वय असलं पाहिजे, त्यानंतर तुम्हाला पगार किती दिला जाणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये ज्युनियर ट्रान्सलेशनल ऑफिसर हे जे पद आहे यासाठी मित्रांनो तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे मास्टर डिग्री असणं आवश्यक असणार आहे हिंदी किंवा इंग्लिश या सब्जेक्टमधनं. असे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी एक्सपिरियन्स देखील तुमच्याकडे मागितलेला आहे आणि तुम्हाला या पदासाठी पस्तीस हजार चारशे इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहेत ते देखील या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहे. परमनंट अशी सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट असणार आहे मित्रांनो आणि यासाठी तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ज्युनियर ऑक्युपेशनल थेरपिस्ट, या पदासाठी मित्रांनो ऑक्युपेशनल थेरपीमधनं तुमची डिग्री असणं आवश्यक असणार आहे आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. अशा प्रत्येक पदासाठी तुम्ही या ठिकाणी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असलं पाहिजे हे तुम्ही चेक करू शकणार आहे.
या पदासाठी देखील पस्तीस हजार चारशे इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. सेवन पे स्केलनुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे, पर्मनंट अशी पोस्ट आहे. पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. याच व्यतिरिक्त मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट, त्यानंतर नर्सिंग ऑफिसर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. नर्सिंग ऑफिसर या पदासाठी तुमचं बीएससी नर्सिंग असणं आवश्यक असणार आहे आणि याच व्यतिरिक्त इंडियन नर्सिंग काउन्सिलिंगमधनं तुमचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. चव्वेचाळीस हजार नऊशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे आणि यासाठी पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. याच पद्धतीने मित्रांनो tutor in speech pathology and audiology अशा वेगवेगळ्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या या पोस्ट असणार आहे आणि ज्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवला जात आहे. अगदी बारावी दहावी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत जर तुमचं एज्युकेशन असेल तर तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता स्टेनोग्राफर ग्रेड टू ची जी पोस्ट आहे कमीत कमी तुमची या ठिकाणी बारावी असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पंचवीस हजार पाचशे इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे आणि सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो यामध्ये कमीत कमी तुमचं वय अठरा वर्ष असणं आवश्यक असणार आहे. सिलेबस आणि जी स्कीम आहे एक्झामिनेशनची त्या संदर्भाचं डिटेल लवकरच जी वेबसाईट आहे W W W dot J I P M E R dot E D U dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. वेळोवेळी जाऊन या संकेतस्थळावरती तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. मित्रांनो यामध्ये जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची सर्वप्रथम घेतली जाणार आहे आणि त्याचबरोबर तुमची स्किल टेस्ट देखील या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी सीबीटी आणि स्किल टेस्टचं मिनिमम क्वालिफिकेशन मार्क किती असणं आवश्यक असणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्षे, ओबीसी साठी तीन वर्ष, तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईसाठी असेल, फिजिकली डिसेबल लोक असतील त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये दहा, तेरा आणि पंधरा वर्षे त्यांच्या कॅटेगरीनुसार ते वयाची सूट घेऊ शकणार आहेत. यानंतर एक यामध्ये कसं अप्लाय करायचं ते देखील डिटेल्स बघू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने सर्वप्रथम तुम्हाला W W W dot J I P M E R dot E D U dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. यामध्ये apply online for recruitment of various grade B and C post या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य असणार आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा email I D, mobile number, जे डिटेल्स त्या ठिकाणी विचारले ते सर्व अचूकतेने भरायचे आहेत. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेलवरती प्राप्त होणार आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्हाला भरून घ्यायचं आहे. यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट विचारलेले, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहे आणि तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून मित्रांनो तुमचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. यामध्ये तुम्ही चेक करू शकता अनरिझर्व्ह, ईडब्ल्यूएस आणि ओबीसी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पंधराशे रुपये प्लस ट्रान्झॅक्शन चार्ज इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांसाठी बाराशे रुपये प्लस ट्रान्झॅक्शन चार्जेस इतकं परीक्षा शुल्क देणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये फिजिकली डिसेबल्ड जे पर्सन आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही एकापेक्षा जास्त पदासाठी अप्लाय करू शकणार आहात, मात्र तुम्हाला प्रत्येक पदासाठी सेपरेट अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे आणि प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट एक्झामिनेशन शुल्क म्हणजे एक्झामिनेशन जी फी आहे ती देखील तुम्हाला प्रत्येक पदासाठी सेपरेट द्यायची आहे. मात्र अप्लाय करताना तुम्हाला have you applied for any other post हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन भरणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता या संदर्भातलं जे अपडेट असणार आहे, रिझल्ट असणार आहे, बाकी सीबीटी टेस्ट असेल, स्किल टेस्ट असेल, या संदर्भातलं पूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी W W W dot J I P M E R dot E D U dot in या संकेतस्थळावरती जाऊन बघायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. मित्रांनो त्यानंतर फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असेल, त्यांची काय साईज असली पाहिजे, कशा पद्धतीने ते अपलोड करायचे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. एक्झामिनेशन सिटीज कोणकोणते असणार आहे यामध्ये तुम्ही बघू शकता पुदुचेरी, दिल्ली, कोलकाता, मुंबई, चेन्नई, कोइंबतूर, मदुराई, सलेम, तिरुचिरापल्ली यासारखे वेगवेगळे एक्झामिनेशन सेंटर असणार. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता ऑनलाईन एक्झामला प्रत्येक एका बरोबर अँसरसाठी चार मार्क, तर प्रत्येक एका चुकीच्या अँसरसाठी एक मार्क तुमचा काटला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.